संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील रहिवासी असणारे संजय दिघे आणि सौ उर्मिला दिघे यांनी अनेक इन्शुरन्स कंपन्यांच्या माध्यमातून सर्वांशी एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं आहे. त्यांनी आता दिघे ट्रेडर्स या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलं असून त्यांचा नवीन व्यवसाय नक्कीच भरभराटीला येईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. शहरालगत असणाऱ्या घुलेवाडी शिवारातील कानिफनाथ मंदिराजवळ संजय दिघे यांनी दिघे ट्रेडर्स या नावानं नवीन दुकान सुरू केलं असून या फर्मचा शुभारंभ वडील दामोदर विश्वनाथ दिघे आणि मातोश्री तोल्याबाई दामोदर दिघे तसेच आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना खताळ म्हणाले की संजय दिघे यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात आपला एक वेगळा नावलौकिक मिळवला आहे. कुठलेही असे एक क्षेत्र नाही की त्यामध्ये दिघे परिवार दिसत नाही. इन्शुरन्स बरोबरच सर्व क्षेत्रामध्ये दिघे परिवार अग्रेसर असल्याचे गौरवोद्गार आमदार अमोल खताळ यांनी काढले.
म्हटलं तर सरांचा माझा खूप जुना तसा परिचय. माझं जे व्यवसाय मी सायबर कॅफे करायचो कम्प्युटरचा, सर नेहमी तिथे यायचे आणि सरांची धडपड येऊन यायची. पण मी सरांना आता तेच म्हणलो, सर आता कोणतं तरी एखादं क्षेत्र तर सोडा. सर आता एवढ्या व्यवसायात आले पण हरकत नाही. सरांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. सर, संगमनेरमध्ये जेवढे नवीन कॉम्प्लेक्स यापुढे होतील प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये तुमची एक नवीन फर्म असावी अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. कार्यक्रम पुढे जाण्यासाठी थोडा पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्रीचा हात असतो, जसा माझ्या मागे माझ्या पत्नीचा, तिने सुद्धा माझ्या या राजकीय याच्यामध्ये हे दिलं, तसं सरांना सरांच्या कुटुंबाचा खूप चांगला. आणि यापूर्वी सुद्धा सरांनी मला वाटतं आई वडिलांचा तळेगावला एक कार्यक्रम मध्ये झाला होता. आज सुद्धा सरांचे आई वडिलांना भेटून आनंद झाला. त्यांच्या हो हो तेच ना तेच ना. आणि त्यांच्या समोर एक त्यांचा मुलगा प्रगती करतो याचं निश्चित त्या आई वडिलांना सुद्धा सरांना जन्माला जन्म दिल्याबद्दल त्यांना सुद्धा एक अभिमान असेल. आपल्या सर पुन्हा संजय दिघे व परिवाराला खूप शुभेच्छा देतो. ताईचा वाढदिवस आहे, तिला सुद्धा वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
दिघे उद्योग समूहाचे संचालक संजय दिघे आणि उर्मिला दिघे यांनी आमदार खताळ यांचा सत्कार केला. यावेळी विवेक महाराज केदार, सेवा संस्कार संस्थेचे संचालक भास्कर नवले, अडकॉन कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक विजयसिंह राठोड, नाशिकचे डिस्ट्रीब्युटर श्रावण सिंह, कंपनीचे सेल्स मॅनेजर निशिकांत शेवाळे, घुलेवाडी, मालदाड आणि तळेगाव येथील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन राजू शेख यांनी करून आभार मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.